नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Money या यूट्यूब चॅनलवर. आजचा विषय एकदम महत्त्वाचा आहे. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करताय का, किंवा तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी GST number काढायचा आहे? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण GST registration करताना विशेषतः आपल्या महाराष्ट्रात लोकांना ज्या अडचणी येतात आणि जी डोकेदुखी होते, त्यावर आज आपण एकदम सोपे आणि प्रॅक्टिकल उपाय बोलणार आहोत. तर चला सुरू करूया. बघा, सरकार म्हणतं की GST registration सोपं आहे, ऑनलाईन आहे, पण खरं सांगायचं तर अर्ज भरायला बसल्यावर खऱ्या अडचणी सुरू होतात. चला, एक एक करून बघूया की नेमका प्रॉब्लेम कुठे येतो. सगळ्यात पहिली आणि कॉमन अडचण म्हणजे डॉक्युमेंट्स अपलोड. काय होतं, तुम्ही PAN card, Aadhaar card, photo, light bill, जागेचा पुरावा सगळं स्कॅन करता, पण ते अपलोडच होत नाही. कधी साईजचा प्रॉब्लेम येतो, कधी फॉर्मॅटचा. स्कॅन केलेला फोटो किंवा डॉक्युमेंट क्लिअर दिसत नाही आणि अर्ज रिजेक्ट होतो. ही खूप मोठी कटकट आहे. ही आजकालची सगळ्यात मोठी अडचण आहे. आता आधार ऑथेंटिकेशनची भानगड काय आहे, ही आता लक्षात घेऊया. काय होतं, तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर OTP येतो, पण बऱ्याचदा तो नंबर एकतर बंद असतो किंवा आपल्याजवळ नसतो. त्याहून मोठा प्रॉब्लेम म्हणजे तुमचा पॅन कार्डवरचं नाव आणि आधार कार्डवरचं नाव यात थोडा जरी फरक असेल, उदाहरणार्थ स्पेलिंग चूक, आडनाव आधी नंतर, तर सिस्टम ते स्वीकारत नाही आणि तुमचं ॲप्लिकेशन पुढेच जात नाही. आता तिसरी अडचण म्हणजे जागेच्या पुराव्याची अडचण. आता ॲड्रेस प्रूफ देताना जर तुमची जागा भाड्याची असेल तर मग अजून जास्तच त्रास. काय होतं, तुम्ही भाडे करार म्हणजे रेंट ॲग्रीमेंट देता, पण तो जुना असतो किंवा नोटराईज केलेला नसतो. घरमालकाचा ना हरकत प्रमाणपत्र, ज्याला आपण NOC असं म्हणतो, घेतलेलं नसतं. जे लाईट बिल तुम्ही जोडता ते एकतर मालकाच्या नावावर नसतं किंवा खूप जुनं असतं. यात अधिकारी तुमचा अर्ज सरळ बाजूला काढून ठेवतात. आता चौथी अडचण अशी आहे, अधिकार क्षेत्र निवडताना गोंधळ होतो, की आपण इंग्लिशमध्ये ज्युरिस्डिक्शन सिलेक्शन करताना असं म्हणूया. ही एक टेक्निकल अडचण आहे, पण खूप लोक इथे चुकतात. काय होतं, ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमचं केंद्र आणि राज्य अधिकार क्षेत्र म्हणजेच सेंट्रल आणि स्टेट ज्युरिस्डिक्शन निवडायचं असतं. म्हणजे तुमचा वॉर्ड, डिव्हिजन, कमिशनरेट काय आहे ते टाकावं लागतं. पण आपल्याला हे माहीतच नसतं. चुकीचं टाकलं की अर्ज चुकीच्या अधिकाऱ्याकडे जातो आणि मग तिथेच पडून राहतो. यावर सोपे आणि प्रॅक्टिकल उपाय काय, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओमध्ये आहात असं तुम्हाला सांगतो. घाबरू नका, या सगळ्या अडचणीवर एकदम सोपे उपाय आहेत. फक्त अर्ज करण्यापूर्वी थोडी तयारी करावी लागेल. डॉक्युमेंटची पक्की तयारी. अर्ज भरायला बसण्यापूर्वी एक फोल्डरमध्ये खालील गोष्टी तयार ठेवा. स्कॅनिंग: सर्वच कागदपत्र, PAN, Aadhaar, photo, light bill, bank passbook, cancel cheque एकदम स्पष्ट स्कॅन करा. मोबाईलमध्ये कॅम स्कॅनरसारखे ॲप वापरू शकता. साईज आणि फॉर्मॅट कसा असला पाहिजे? फोटोसाठी JPEG आणि इतर डॉक्युमेंटसाठी PDF format ठेवा. साईज कमी करण्यासाठी ऑनलाईन कंप्रेस PDF किंवा कंप्रेस JPEG असं सर्च करा. अनेक वेबसाईट 2 मिनिटात तुमची फाईल साईज करून देतील. सगळी कागदपत्र 100 KBच्या आत आणि पत्त्याचा पुरावा 1 MBच्या आत ठेवा. आता दुसरा उपाय, जो की आधार पॅन लिंकचा जुगाड असा आहे. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. अर्ज करण्यापूर्वी हे नक्की तपासा, तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का आणि तो चालू आहे का? नसेल तर आधी जवळच्या आधार केंद्रात जाऊन नंबर अपडेट करून घ्या. तुमचं नाव, जन्मतारीख आणि लिंग, जे म्हणजेच जेंडर, पण पॅन कार्ड आणि आधार कार्डवर तंतोतंत सारखं आहे का ते तपासा. एक अक्षर जरी चुकलं असेल तर आधी ते दुरुस्त करून घ्या आणि मगच GSTसाठी अर्ज करा. तिसरं, पत्त्याच्या पुराव्याचं अचूक नियोजन. जागा भाड्याची असेल तर हे करा. नवीन भाडेकरार. 11 महिन्याच्या नोटराईज केलेल्या लेटेस्ट भाडेकरार, रेंट ॲग्रीमेंट बनवा. मालकाची NOC. घरमालकाकडून एक साध्या कागदावर लिहून घ्या की त्याला तुम्ही तिथे व्यवसाय करण्यास आणि GST number घेण्यासाठी काहीही हरकत नाही. त्याची सही घ्या. मागच्या 2 महिन्यापैकी कोणतंही एक लेटेस्ट वीज बिल जोडा. ते मालकाच्या नावावर असेल तरी चालेल, फक्त NOC सोबत जोडा. आता ज्युरिस्डिक्शन कसं शोधायचं हे इथं बघूया. GST पोर्टलवर search taxpayer, search by PAN GSTIN हा पर्याय असतो. तुमच्या परिसरात तुमच्या जवळच्या दुकानाचा किंवा व्यवसायाचा GST number आहे, तो तिथे टाका. त्याच्या रजिस्ट्रेशन डिटेल्समध्ये तुम्हाला त्याचं राज्य आणि केंद्र अधिकार क्षेत्र दिसेल. 99% वेळा तुमचं अधिकार क्षेत्र सुद्धा तेच असतं. झालं तुमचं काम सोपं. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, तयारी चांगली तर काम सोपं. GST registration अवघड नाही आहे. फक्त तुम्ही पूर्वतयारी आणि योग्य माहिती असली की तुम्ही स्वतःसुद्धा हे काम सहज करू शकता. अर्ज करताना घाई करू नका, दिलेली माहिती दोनदा तपासा. मला आशा आहे की या व्हिडिओमुळे तुमची GST रजिस्ट्रेशनची भीती नक्कीच कमी झाली असेल. तुम्हाला अजून काही शंका असतील किंवा कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक ठोका, तुमच्या व्यावसायिक मित्रांसोबत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.